शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, गणेश पाटील साहेबांच्या गोट्यामध्ये घरगुती टॉपच्या गाई विक्रीसाठी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर अशा घरगुती चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या गाई खरेदी करायची असेल, गाभण गाईची अंगाची साड्याची बोली आणि जनलेल्या गाईची तुम्हाला दोन टाईम मिल्किंग चेक करून देणार आहे. मित्रांनो, मोठ्या मापाच्या सुंदर गाई आलेल्या आहेत, गोट्यातल्या गाई आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण गणेश पाटील साहेबांचे नंबर टाकलेले आहेत. तर मित्रांनो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तिथं जाऊन गाई खरेदी करा. त्यांच्या गोट्यामध्ये कमीत कमी मित्रांनो वीस ते पंचवीस गाई रोजच्या उपलब्ध असतात आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पण बरेच शेतकरी बांधव यांच्या गोट्यामध्ये गाई खरेदी करतात. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमधून पण गाई खरेदी करायची असेल तर मंगळवार आणि बुधवार आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून पण गाई खरेदी करून देतील. पाहू शकता आपण जोडा किती सुंदर आहे मित्रांनो. हा गाईचा अतिशय सुंदर जोडा आहे. किमती म्हटलं गेलं मित्रांनो, किमती म्हणजे असं जशी गाय असते तशी किंमत असते, म्हणजे जशी दुधाची कॅपॅसिटी असते तसं गाईचा पण त्या ठिकाणी किंमत वगैरे असते. मित्रांनो, फक्त तुम्हाला एक मी मिनिमम सांगतो की साठ हजारापासून तर आपल्याला लाख सव्वा लाख अशा किमतीची आपण त्या ठिकाणी गाई भेटेल. म्हणजे साठ हजारपासून सुरुवात होते आणि जशी गाय तशी किंमत असते मित्रांनो. आणि दुधाची गॅरंटी मित्रांनो वीस पंचवीस आणि तीस प्लस पहिल्या आणि दुसऱ्या जापेला. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर जाऊ शकता तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो खरेदीसाठी. निवांत व्यवहार असतो. गोठ्यातल्या गाई, घरगुती गाई, शांतप्रमाणे तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दोन टाईम पिडून गाई खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ते आता तुम्ही व्हिडिओमध्ये पा पाहतात ते गाईंचा त्यांना स्क्रीनशॉट वगैरे पाठवा की आम्हाला हे गाई खरेदी करायच्या आहेत, किंवा तुम्ही डायरेक्ट कॉल करा आणि ते तिथं निवांत तुम्ही व्यवहार वगैरे करा. मित्रांनो, पावती बनवून देतात, गाडी बनवून देतात, कधीही जा तुम्ही चोवीस घंटे कधी पण गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी गाई उपलब्ध करून देतील. तर पाहू शकता आता गाई कशा आहेत त्यांच्याकडे.
अजून हिला जॉईंट कोणती असेल पसंत, जॉईंट असले तर सोडायला.
बाबा कोणतं हॉस्पिटल आहे का माझ्या?
आणि मग पका लगेच नाही पका.
हा, पालक किती नाही का? हॅलो, तुम्ही किती?